नंदुरबार जिल्ह्यात समाधानकारक पाऊस, शेतीच्या कामांना वेग. नंदुरबार जिल्ह्यात समाधानकारक पावसाने हजेरी लावली असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. पावसाच्या आगमनामुळे जिल्ह्यात पेरणीला वेग आला असून कपाशी आणि मका लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला दिसून येत आहे. सर्व तालुक्यांमध्ये पावसाची संतोषजनक नोंद झाली आहे. खरीप हंगामाला सुरुवात झाली असल्याने शेतकरी आता शेतात उतरले आहेत. ट्रॅक्टर आणि बैलगाड्याच्या गडगडाटासह पेरणीच्या कामांना सुरुवात झाली आहे. कपाशी हे जिल्ह्यातील प्रमुख पीक असल्याने बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी कपाशीची निवड केली आहे. त्यासोबत पपई, मका, बाजरी या पीक लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल दिसून येत आहे.
आता 2-3 दिवसापासून नंदुरबार जिल्ह्यात पावसाची जोरदार हजेरी लावलेली आहे. या पावसाच्या जोरदार हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि खरीप हंगामाला जवळपास एक चांगली सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांनी कापूस लागवड असो किंवा मका लागवड असो, तसेच पेरणीच्या कामाला पण जवळपास चांगली सुरुवात झालेली आहे आणि शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण सुरू झालेलं आहे. आणि येत्या काही दिवसांमध्ये पण जोरदार पाऊस नंदुरबार जिल्ह्यामध्ये येण्याची शक्यता आहे आणि जवळपास शेतकऱ्यांची 80 ते 90% शेतीची कामं आपटलेली आणि उर्वरित कामे लवकरच शेतीची आपटून शेतकऱ्यांमध्ये सर्वत्र एक आनंदाचे वातावरण दिसत आहे.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.